राज ठाकरेंच्या वधारलेल्या भावाची ही बातमी आहे. एकीकडे सेना भाजप युतीवर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा असताना भाजप नेते विनोद तावडे कृष्णकुंजवर दाखल झालेत. सकाळीच तावडे राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचल्याने राजकीय निरीक्षकांच्या भुवया अर्थातच उंचावल्यात. शिवसेनेच्या ताठर भूमिकेला शह देण्यासाठीच भाजपकडून ही खेळी खेळली जात आहे का, असा सवाल आता यामुळे उपस्थित होतोय. मनसेच्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या सभा सहभागाबाबत अजूनही काही ठरत नाहीये आणि अशात आता यामध्ये भाजपने देखील एंट्री मारली आहे. भाजपला मनसेसोबत गंभीर चर्चा करायची आहे की सेनेवर दबाव टाकण्यासाठी ही खेळी केली जाते, याबाबत उत्सुकता लागलेली आहे.
साहेब बाईट देणार? ओव्हरऑल.
मात्र विनोद तावडे यांच्या आज कृष्णकुंजवरील भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये नवीन चर्चा रंगली आहे.
तावडे साहेब नमस्कार. काय विशेष?
काय नाही, मी समर्थ व्यायाम मंदिरात जेव्हा येतो तेव्हा चहाला येतो, म्हणून चहाला आलो आहे.
चहा प्यायला.
Nothing political.
अर्थात ही भाजपची नवी खेळी म्हणूयात किंवा मनसे आणि भाजप यांच्यामध्ये आता एक नवी चर्चा निर्माण झालेली आहे.
साहेब बाईट देणार?
याआधी राज ठाकरे महाआघाडीमध्ये सहभागी होणार की नाही, मनसे महाआघाडीमध्ये सहभागी होणार की नाही याची वेगळी चर्चा रंगली होती आणि याच्यानंतर आता भाजपकडून मनसेला प्रस्ताव दिलाय का ही एक वेगळी चर्चा रंगलेली आहे.
ओव्हरऑल. तावडे साहेब नमस्कार. काय विशेष?
कारण विनोद तावडे यांनी आज कृष्णकुंजवर जाऊन राज ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली.
चहा प्यायला. साहेब बाईट देणार?